साहेब, काय सांगाल, आज अर्ज दाखल केला मलकापूर नगर परिषदेसाठी, नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला.
मलकापूर नगर पालिकेसाठी मागासवर्गीय विभागातून आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अनुसूचित जाती विभागाचे संजय तडाखे यांचा अर्ज आम्ही मलकापूर नगरपालिकेसाठी भरलेला आहे. खरं तर संजय तडाखे हा तळागाळातला गोरगरीब लोकांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वांशी समाविष्ट राहणारा, सर्वांच्या बरोबर गोडीनं वागणारा, नॉन करप्ट, एकदम क्लीन चेहरा आम्ही या नगरपालिकेसाठी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की मलकापूरचा विकास हा काँग्रेसच्या माध्यमातून झालेला आहे. बाबांच्या माध्यमातून ग्रामपंचायतीपासून ते नगरपालिकेपर्यंत कोट्यवधी रुपये हे नगरपालिकेला बाबांच्या माध्यमातून आलेले आहे. त्यामुळे जनता काँग्रेसला विसरणार नाही. आज कोण कुठं आहे याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही, पण परिस्थिती अशी आहे की लोकांचा कल आणि उत्साह एवढा प्रचंड मोठा. आम्ही आता अर्ज भरायला सहज गेलो तर जवळजवळ 100-200 लोक आमच्या तिथं संजय तडाख्यांना भेटायला आले. म्हणजे लोकांच्या मध्ये एवढा उत्साह आहे की तडाखे तुम्ही काही करा ना अर्ज भरा, अशा पद्धतीचा लोकांचा उत्साह होता. त्यामुळे आम्ही इंद्रजित चव्हाण, आमचे निरीक्षक अजित पाटील चिखलीकर, जाकीर पठाण, संजय तडाखे, महापुरे साहेब आणि अनेक कार्यकर्ते आम्ही सगळ्यांनी मिळून जाऊन त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. आणि मला खात्री आहे की नगरपालिकेमध्ये काँग्रेसला चांगलं मतदान होईल. आणि काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तडाख्यांना प्रचंड मतांना निवडून आणण्यासाठी यशस्वी होऊ. या सगळ्या प्रक्रियेसाठी बाबांचा आशीर्वाद, बाबांची पुण्य आहे आणि बाबांच्या सुद्धा इथे जाहीर सभा घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि लोकांना आम्ही अपील करतो की या तडाखेसारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, गोरगरीब कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी द्यावी, अशा पद्धतीचं मी तुमच्या माध्यमातून अपील करेन.
साहेब, मलकापुरात कोणकोणत्या संघटना तुम्हाला पाठबळ देणार आहेत?
नाही, मलकापूरमध्ये हा महाविकास आघाडीचा आम्हाला पाठिंबा आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून.
त्याच्यामध्ये शिवसेना आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, डाव्या विचारसरणीच्या काही संघटना आहेत आणि मनसे आहे, मनसे आमच्या बरोबर आहे. इतर काही ज्या संघटना आहेत त्या सगळ्या आमच्या बरोबर असल्यामुळं आम्हाला खात्री आहे की आमचा या ठिकाणी निवडणुकीमध्ये विजय होईल. कारण महाविकास आघाडीच्या वतीनं हा अर्ज आहे. काँग्रेसच्या वतीने जरी असला तर ते महाविकास आघाडीच्या वतीने आहे. त्यामुळे इथे 100% यश आम्हाला मिळेल याची खात्री मला या ठिकाणी आलेली आहे. आणि मला लोकांना परत विनंती करायची आहे की आपण चांगल्या विचाराशी, चांगल्या कार्यकर्त्याशी, चांगल्या नेत्याशी, चांगल्या उमेदवाराच्या पाठीशी आपण उभा राहावं. कारण इथली जनताच म्हणते की इथं काँग्रेसचा उमेदवार पाहिजे आणि म्हणून आम्ही त्यांचा अर्ज आज या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे बाबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आम्ही ही निवडणूक जिंकू शकतो.
तडक साहेब, नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे मलकापूर नगर परिषदेसाठी, काय सांगाल?
मलकापूर हे काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे आणि काँग्रेसचा इथं उमेदवार निवडून येईल ही मला अपेक्षा आहे आणि 100% काँग्रेसचा उमेदवार इथं निवडून येईल म्हणून मी इथून अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या बाबांच्या विचाराचा इथं मतदार आहे आणि मलकापूर हे बाबांच्या 2-3 सभा घेऊन आम्ही जे काय विकास केला आहे तो आम्ही जनतेपर्यंत घेऊन जाणार आहे आणि बाबांच्या विकासावर, मलकापूरच्या विकासावर हे इलेक्शन नगराध्यक्षाचं होईल आणि मला मतदान मिळेल.